आज सकाळ सकाळी आमच्याकडे इतकी रडारड चालू होती की कायच सांगू. म्हणजे आजची सकाळच आमची रडण्याने स्टार्ट झाली म्हटलं तरी चालेल. कारण आज पिहूला शाळेला जायचं नव्हतं, कारण आरोहीला सुट्टी होती. आणि त्याचं म्हणणं असतं, आरोही दिदी मोठी असून तिची शाळा किती सुट्ट्या देते आणि मलाच का सुट्ट्या नसतात. सो त्यासाठीची त्याची इतकी चिडचिड चालू होती की कायच सांगू. आणि तो चिडला की आरोहीचे पप्पा आणखी त्याच्यावर चिडत होते. आणि मग दोघांना सांभाळता सांभाळता खरंच माझ्या नाकी नऊ आली होती आज. म्हणजे इतकं स्वतःला कंट्रोल करत होती मी का स्नेहा तू नको चिडू, फक्त शांत राहा, शांत राहा. आणि पिहूला शांत करणं माझं चाललं होतं. अगदी त्याला लाडीगोडी लावणं, बाळा तू जा, मी तुला हे देईल, तुला ते देईल, असं तसं भरपूर गोष्टी.
सो
जायला तर तयार झाला तो, पण इतका चिडचिड करत होता, तुम्हाला दिसतच असेल की त्याला केसही माझ्या हातातनं करून घ्यायचे नव्हते आणि काहीच नाही. एरवी ह्या सर्व गोष्टी तो स्वतःच्या स्वतःच करतो बरं का, लवकर उठून सर्व आवरतो. पण आज काहीच म्हणजे त्याचा मूडच नव्हता. सो आरोही पण त्याला भरपूर लाडीगोडी लावत होती.
बाळा तुला सॉक्स घालून देऊ का, शूज घालून देऊ का? म्हणजे आमचं असं म्हणणं होतं की तू आज काहीच नको करू, तुला आयतं देतो आम्ही सर्व हातात, पण बाबा पटपट खा कसा तरी आणि जा शाळेत. इव्हन म्हणजे कधीच त्याला मी सकाळी तर मोबाईल देतच नाही, तर आज मोबाईल पण दिला त्याला, घे तुला मोबाईल पाहिजे का, मोबाईल बघ तू, पण तू का जेवण कर, कारण आज तो जेवायलाही तयार नव्हता. सो असं काहीसं आम्ही त्याला लाडीगोडी लावून शेवटी जे आहे घराबाहेर काढलंच. कसा तरी आज हसत रडत जो आहे पिहू स्कूलला गेलेला आहे. आणि आज नागपंचमी आहे आणि आरोहीच्या स्कूलला सुट्टी असते, पण माहीत नाही त्याच्या स्कूलने काही सुट्टी दिलेली नाही. सो त्यामुळे जे आहे आज अशी सकाळ गेली का विचारू नका. त्यानंतर बाहेरचं झाडलं वगैरे, मी ब्रेकफास्ट वगैरे बनवला आणि त्यानंतर ब्रेकफास्ट केल्यानंतर जरा रेडी झाले. असं थोडंसं रेडी झालं ना की खरंच खूप रिलॅक्स वाटतं. म्हणजे आपल्या अवतारासोबत आपला मूडही अगदी स्विंग होऊन जातो. म्हणजे या सिच्युएशनमधून अगदी दुसऱ्या सिच्युएशनमध्ये टुपकून उडी मारतो आणि <laughs> म्हणजे फ्रेश वाटतं. जे बर्डन होतं ना आतापर्यंत, पिहूला जबरदस्ती करू करू शाळेत पाठवलं, त्यानंतर पटपट घर आवरणं, ना ब्रेकफास्ट वगैरे, ते सर्व असं दूर फेकल्यासारखं झालं. मस्त फ्रेश झाली आणि त्यानंतर आवडीचं काम करायला लागले. हे तेच प्लांट आहे चोरीचं जे मी नेहमी दाखवत असते तुम्हाला, मॉन्स्टेरा. यातली एक कटिंग दिली मी आईला, तिच्याकडेही पण मस्त म्हणजे लागली ती, आणि माझ्याकडेही मी तुम्हाला दाखवलंच आता किती मस्त रूट्स आलेत त्याला.
आणि या प्लांट्सला मला मोठं प्लांटर द्यायचं आहे, म्हणून जोपर्यंत प्लांटर येत नाही तोपर्यंत मी काही ते म्हणजे प्लांट मातीमध्ये लावणार नाही आहे. आणि इथे आरोहीचे पप्पा बघा लिफ्टमध्ये वाकून वाकून काय बोलतायत, पुढे सांगतेच मी तुम्हाला.
कुकर लावला मी, आता उडदाची डाळ लावली, कारण आज आरोहीच्या पप्पाला उडदाची डाळच हवी होती. अगदी तुम्ही बघितलंच ना, आता लिफ्टमधनं असं वाकून वाकून सांगणं चालू होतं, मला आज उडदाची डाळच पाहिजे. आणि मी सकाळी सकाळी बघा पूर्ण प्रिपरेशन केलं होतं. आज पिहूलाही माहीत नाही, म्हणजे एकतर त्याला स्कूलला जायचं नव्हतं, कारण आरोहीला सुट्टी आहे म्हटल्यावर त्याला तर असं म्हणजे खूपच कंटाळा येतो करतो तो. आरू स्कूलला जायचं असलं की तिच्या आधी उठून तिच्यासोबत मग ते आर्ग्युमेंट, आधी मी जाणार आंघोळीला, आधी मी हे करणार, आधी मी ते करणार, मस्त एन्जॉय करतो तो. पण ज्या दिवशी आरोही घरी असली ना त्या दिवशी त्याला म्हणजे माहीत नाही काय होतं, त्याला शाळेत जावंसंच वाटत नाही. कसं तरी हातापाया पडून लाडीगोडी लावून लावून जे आहे त्याला आज शाळेत पाठवलं. पण त्याचं काय होतं, मला आज भाजी पोळी नकोच आहे, मला फक्त पोहे लागतील, घरी खायला पोहे दे, टिफिनलाही पोहे दे. आणि आज 8 दिवसानंतर त्याची जी स्कूल आहे ती पूर्ण वेळ आहे. आता 7-8 दिवस झाले त्याची स्कूल म्हणजे हाफच होती, आजपासून फुल डे स्कूल आहे. आणि त्यातही तो बोलत होता फक्त पोहेच पाहिजे. फार समजावलं त्याला, त्याला मग भाजी नको होती, आलूची देऊ का म्हटलं नाही, त्याला कळी आवडते, कळी देऊ का नाही, म्हटलं ठीक आहे तुला आज पापडाचा खुडा देते. त्याला पापडाचा खुडाही भरपूर आवडतो, सो पापडाचा खुडा पोळी त्याला दिली. आणि हे बघा सकाळपासनं म्हणजे टिफिनच्या सोबतच जे मी भाजी बनवत असते तेव्हापासनं प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. आता साहेबही जाता जाता बोलले का मला ही भाजी नकोच आहे. आता कवळं बिचारं, मला इतकं आवडते कवळ्याची भाजी, पण आमच्याकडे तिघांनाही इव्हन म्हणजे आरोहीच्या आजीलाही कोणालाच कवळं आवडत नाही, फक्त मी एकटीच आहे जिला कवळं आवडते आणि माझ्यासाठीच येते. पण असं नाही बरं का, मी सांगितलं नाही सांगितलं तरी आमच्याकडे कोहळं येते, पण खायचं कोणालाच नसतं. बरं चला कुकर लावलाय मी, आता हे कोहळं आधी आता कशा ठेवू, कोहळं आधी फ्रीजमध्ये ठेवते आणि उडदाची डाळ बनवायची आहे. पण आता कुकर लावलं, कुकर थंड होईस्तोवर आता पूजा आटोपते. आज नागपंचमी आहे, श्रावण महिन्यातला पहिला सण.
ठरवलं तर होतं आधी पूजाच करते, पण झालं काय, आरोही अभ्यासाला बसलेली होती, सो तिच्या बऱ्याचसं कन्फ्युजन होतं, मम्मा हे कसं, मम्मा ते कसं, ते सॉल्व करता करता बराच वेळ गेला. मग म्हटलं पूजा करत बसले की आणखी भाजीला वेळ होऊन जाईल आणि टिफिनवाले काका येऊन जातील, म्हणून जे आहे मी डायरेक्ट भाजी करायला सुरुवात केलेली आहे. पोळ्या वगैरे सर्व आवरून झालं, इवन भांडी वगैरे सर्व घासून झालेली आहेत माझी, इथे दिसतीलच तुम्हाला. आणि उडदाची डाळ मस्त मी ना भरपूर लसूण, हिरव्या मिरच्या छान ठेचून अशी बनवत असते, थोडंफार लाल तिखटही टाकते त्यात. आणि आज बघा ना, म्हणजे ओट्यावर मला पुन्हा पसारा करायचा नव्हता, म्हणून या प्लेटमध्येच मी सर्व म्हणजे तिखट मीठ सर्व मसाले वगैरे आधीच काढून ठेवलेले होते. आणि अशी मस्त जे आहे आज झणझणीत म्हटलं तरी चालेल उडदाची डाळ आमच्याकडे बनणार आहे. बरेच जण याला उडदाचं खुटं म्हणतात, म्हणजे बरीचशी नावं आहेत, पण आम्ही उडदाची डाळच म्हणतो. जे काळे
सालासहित असते ना ती. सो चला आता ती भाजी बनवते इथे मी. आणि बऱ्याचदा तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, सो आत्ता काही अशी डिटेलमध्ये शेअर करत नाही. आता कोणतीही भाजी असो बनायला जरा वेळ लागतो, सो म्हटलं तोही वेळ जरा युटिलाइज करून घेऊयात. आणि हे फ्रीजचं जे माझं ऑर्गनायझर आहे हे रिकामं झालं होतं, सो म्हटलं चला यामध्ये कढीपत्ता म्हणा, अद्रक वगैरे सर्व मिरच्या वगैरे चिरून ठेवून देते. म्हणजे सकाळी सकाळी काय होतं मग यामुळे माझी बिलकुल धावपळ होत नाही. एकाच ठिकाणी जे आहे मला मग मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण वगैरे सर्व सर्व मिळून जातं. आणि काही नाही बरं का, फक्त मला आठवते 120मध्ये का 130मध्ये हे ऑर्गनायझर माझ्या मैत्रिणीने घेतलं होतं. तिला गरज नव्हती, तिच्याकडनं मी घेतलं. आणि खरंच म्हणजे खूप जास्त युजफुल आहे हे माझ्यासाठी तरी, खूपच जास्त माझा वेळ वाचतो यामुळे. चला भाजी बनवता बनवता माझी इथे बरीचशी कामं झाली. गॅसचा ओटा आवरून घेतला, दूध तापायला ठेवला आणि भांडेही घासून घेतलेत. आणि चला आत्ता करते पूजा. आमच्या लहानपणी ना आमचे पप्पा मस्त एक नारळ आणि लाया फुटाणे घेऊन वारुळावर पूजा करायला जायचे. बऱ्याच ठिकाणी बायका जातात, पण आमच्याकडे माणसंच जायची आणि ते नको नको असताना आम्ही मुलंही त्यांच्या मागे जायचो. आणि बरंच लांब जावं लागायचं, वारूळ शोधायचं, त्याची पूजा करायची आणि आजूबाजूला म्हणजे इचू काट्याची वगैरे भीती असायची, त्यामुळे पप्पा नाही नाही म्हणत असताना रडून पळून मागे जायचं. आणि कौतुक खरं तर असं असायचं कशाचं, तर त्या नारळाचं, खोबऱ्याचं खरं तर कौतुक असायचं. आणि एक असते ना की पूजा करायला जातो तर नाग वगैरे येतो का बाहेर पाहायचं वगैरे, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे लहानपणी आपण कुठल्या कुठे इमॅजिनेशन करतो नाही का. सो चला सर्वात आधी तर मी इथे उत्तर पूजा केलेली आहे. काल श्रावण सोमवार होता, सो त्याची पूजा उचलायची होती. सो आधी उत्तर पूजा केली आणि पूजा वगैरे सर्व उचलली. आणि या बेलाचं वगैरे काय करते पुढे ते सांगतेच मी तुम्हाला, पण त्याआधी बघा अशा प्रकारे पूजेची मी थाली जी आहे सजवलेली आहे. आता आमच्याकडे वारुळाला वगैरे कोणी जात नाही, म्हणजे आम्ही लेडीज तर सोडा, जेंट्सही काही जात नाहीत. सो घरीच जे आहे अशा प्रकारे नागाची पूजा केल्या जाते. सो बरेच जण पाटीवर किंवा भिंतीवर अष्टगंधकाने किंवा चंदनाने नाग वगैरे काढून त्यांची पूजा करतात. बरेच जण पाटावर तांदूळाने नाग काढतात, मीही बऱ्याचदा काढते. पण ना आता हा जो कागद आहे हा प्रसादासोबतच येत असतो. आणि ज्या श्रावण महिन्यातल्या 4 पूजा आहेत ना त्या सर्वांचे फोटोज यावर आहेत, त्यामुळे आपण डायरेक्टली जे आहे याची पूजा करू शकतो. सो मीही तेच केलेली आहे. त्याला छान वस्त्रमाळ वगैरे अर्पण केली, त्यानंतर फुटाणे लायांचा मान असतो, दुधाचा मान असतो, सो ते अर्पण केलं. रांगोळी काढायला खरं तर विसरलीच होती, सो रांगोळी काढली. आणि तसंही मला ना पूजा झाल्यावर रांगोळी काढायला आवडतेही. काय होतं पूजा करताना बऱ्याचदा रांगोळी पुसल्याही जाते, त्यामुळे आता चला शेवटी शेवटी का असेना रांगोळी काढली आणि इथे माझी पूजाही करून झालेली आहे.
घरी असलं की मग हे आमची अशी रिकामी कामं चालू असतात बघा. नवीन ड्रेस घालायचं, मटकायचं.
बड़ी कॉमन हो गई वो बात, because हम उनमें से नहीं है,
फिर किन में से हो तुम?
हम वो मॉडलिंग में से नहीं है, हम वो रैप में से।
बघितलं का, मी फक्त इतकंच म्हटलं तिला की चल थोडंसं कॅटवॉक करून दाखव, तर तिचं हे असं काहीसं रिॲक्शन होतं.
नॉर्मल चलते हैं।
आणि माहीत आहे का, जेव्हापासनं मी हे स्मोक फाउंटेन बनवलं ना तेव्हापासनं माझ्याकडे असले नसले जे सर्व हे स्मोकचे कोन होते ना, म्हणजे धूप अगरबत्ती म्हणू शकता तुम्ही, त्या सर्व संपल्या आहे. कारण येता जाता येता जाता पिहूचा तेच चालू असतं, मम्मा प्लीज एकदा, प्लीज एकदा लावून दाखव, प्लीज एकदा लावून दाखव. आणि असं करता करता सर्व जे आहे माझे कोन याने संपवून टाकलेत. पण खरंच इतकं छान वाटतं ना याला बघितलं की कायच सांगू, म्हणजे मलाही असं वाटतं की ठीक आहे तो म्हणतो आहे ना चल लावून देते आणि तुझ्यासोबत मीही मस्त एन्जॉय करते. बरं चला बाई, एन्जॉय करता करता कामं मात्र राहून जातात. हे तुम्हाला जे दिसतंय ना हे आहे कंपोस्ट, जे मी घरीच तयार केलेलं आहे. आणि बघा किती छान प्रकारे बनलेलं आहे. आणखी याला गाळलं वगैरे काहीच नाही मी, आणि त्याची गरजही पडणार नाही, म्हणजे इतकं छान बनलेलं आहे हे. सो हे सर्व आता जे आहे मी या छोट्याशा टोपल्यात काढून घेते. आणि तुम्हाला दाखवायचं कारण हेच का आता दुसरी बॅच जी आहे मी आता बनवायला ठेवणार आहे. बऱ्याचदा मला कमेंट्स येतात की तू प्लांट्सला काय देते किंवा कोणतं फर्टिलायझर वगैरे यूज करायचं. सो मी नेहमी तुम्हाला सांगते की मी कंपोस्ट यूज करत असते. आणि एक बॅच माझी बनवून तयार आहे बऱ्यापैकी ना, म्हणजे यातलं दोनदा जे आहे मी झाडांना देऊन झालेलंही आहे आणि आता उरलेलं या बाउलमध्ये एका काढलं. आणि चला बनवते कशी तर बघा, घरात जे काही किचन वेस्ट निघतं ना, म्हणजे फळांच्या साली, भाज्यांच्या साली, केळा वगैरे सर्व सर्व गोष्टी जे आहे मी यामध्ये ॲड करत असते. आणि मी तुम्हाला दाखवलं देवांचं जे निर्माल्य आहे बेल वगैरे वगैरे तेही मी यामध्येच ॲड करत असते. मी देवांचं निर्माल्य कधीच नदीमध्ये टाकत नाही. मी जरा पर्यावरणप्रेमी आहे, त्यामुळे नदी नाले घाण करायला मला आवडत नाही. आता सॉरी तुम्ही म्हणाल देवाच्या निर्माल्याला घाण म्हणते आहे का, तसं नाही, पण खरंच आपण ह्या गोष्टी नदीमध्ये टाकून न ती प्रदूषित करत असतो, म्हणून अशा प्रकारे मी त्याचं कंपोस्टच बनवत असते. सो ते जरा कोरडं राहावं म्हणून त्यामध्ये अशा प्रकारे पेपरचे छोटे छोटे तुकडेही घालायचेत, सोबत जे कंपोस्ट आपण तयार केलेलं आहे ना तेही टाकायचं. कारण बघा ते एक विरजन म्हणून काम करत असतं, म्हणजे आपलं जे बनणार कंपोस्ट आहे ना तर ते या बनलेल्या कंपोस्टच्या मदतीने जरा त्याची प्रोसेस जी आहे फास्ट होते आणि ते फास्ट तयार होऊन जातं. आणि सोबतच जरा ताकही मी त्यामध्ये घालत असते, त्याच्या मदतीनेही कंपोस्टिंगची जी प्रोसेस आहे ती जरा फास्ट होते. म्हणजे एक काय तर विरजन लागतं. चला थोडीफार माती टाकली का आता जे आहे आपलं हे कंपोस्ट बनायला रेडी आहे. आणि कंपोस्ट बनायला 3 ते 4 महिने आरामात लागतात बरं का, पण खूप युजफुल असतं हे आपल्या प्लांटसाठी. म्हणून तुमच्याकडे जर जागा असेल ना तर नक्की म्हणजे बनवायचा प्रयत्न करा. आणि चला आता प्लांटसाठी माती कशी बनवायची बघा, मी इथे काळी माती घेतली, त्यामध्ये ना म्हणजे अर्धी काळी माती आहे आणि अर्ध जे आहे रेती आणि कंपोस्ट मी टाकते आहे. नेहमी मी अशाच प्रकारे माती तयार करत असते.
बघा, सुरुवात चांगली असली का शेवट हा चांगला होणारच, हे नक्कीच आहे. त्यामुळे सुरुवातीलाच जे आहे प्लांट ग्रो करण्याआधीच माती वगैरे परफेक्ट बनवा, म्हणजे मग तुमचं प्लांट कसंही असो, म्हणजे जरा वीक वगैरे जरी असलं की माती चांगली असली का ते चांगल्या प्रकारे ग्रो होतं. आणि हे आहे कॅलॅडियमचं प्लांट. हे अगदी सुरुवातीला मी जेव्हा gardening स्टार्ट केली होती तेव्हा माझ्या मम्मीने मला आणून दिलं होतं.
किती छान दिसत आहेत ना हे प्लांटर्स. म्हणजे अतिशय वेस्ट गोष्टी आहेत बरं, फेकूनच दिल्या असत्या, पण थोडीशी मेहनत केली आणि बघा म्हणजे प्लांटर ते प्लांटरही तयार झाले. आणि या म्हणजे अशा वस्तूंना ज्या आपण स्वतः तयार करतो त्यांना ना प्रत्येक वेळेस पाहिलं ना की एक वेगळाच आनंद मिळत असतो, एक वेगळी स्माईल आपल्या चेहऱ्यावर येते आणि खूप छान वाटतं बरं का. मी तर आता म्हणजे 8-10 दिवस तरी 4-5 चक्रा माझ्या या ड्राय बाल्कनीमध्ये फक्त या प्लांटरसाठीच असणार आहेत. खरंच खूप छान वाटतं. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते का जे काही वेस्ट आहे ना घरातलं, आणि म्हणजे माझा हे सर्व तुमच्यासोबत शेअर करायचा मोटिव्हही हाच आहे का आपल्या घरात भरपूर वेस्ट निघतं जे आपण फेकून देतो. भंगारात काही 1 रुपये पण कोणी आपल्याला फेकून मारत नाही या गोष्टींचा. मग फेकून दिल्यापेक्षा आणि होम डेकोरेशनसाठी नवऱ्यासोबत तू तू मी मी केल्यापेक्षा ना स्वतःच स्वतःच्या होम डेकोरसाठी मस्त मस्त वस्तू तयार करा. यातनं खरंच भरपूर म्हणजे भरपूर आनंद मिळतो. आणि आजच त्या संबंधित ना मला एक कमेंट रिसीव्ह झाली का ताई म्हणजे मलाही ह्या सर्व म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट करायला आवडतं, पण करणंच होत नाही. आता बघा, करणंच होत नाही हा मुळीच म्हणजे काय म्हणू शकतो आपण, करणंच होत नाही काय आहे, सर्व काही आपल्यावर डिपेंड असतं बघा. आता मी ही करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? आता माझी पण फॅमिली मोठी नाही आहे म्हणायला, आम्ही चौघं आहोत आणि आई आहेत, पण 5 जणांचे कामंसुद्धा भरपूर असतात, भरपूर असतात. त्यात आम्ही अशा एरियात राहतो जिथे राखच राख असते, त्यामुळे मला क्लिनिंग जरा एक्स्ट्राची करावं लागते. म्हणजे तुमच्या तुलनेत बरं का, तुम्ही जर <laughs> म्हणजे थर्मल पॉवर स्टेशन सारख्या एरियात राहत नसाल तर तुमच्या तुलनेत खरंच आम्हाला भयंकर क्लिनिंग करावी लागते, कारण तितकी डस्ट आमच्या घरात येते, भयंकर येते. तरी पण मी वेळ काढतेच की नाही स्वतःच्या आवडीनिवडीसाठी. म्हणजे माझ्या आवडीनिवडीही जपल्या जातात बघा यामुळे. माझ्या घरातलं जे काही भंगार निघतं तेही जरा मेंटेन राहतं माझं घर, आणि सोबतच जे आहे माझे भरपूर पैसेही वाचतात. सो बघा तुम्ही पण प्रयत्न करा, म्हणजे यातनं खरंच तुम्हाला भरपूर आनंद मिळेल हे मला माहीत आहे. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत असते, स्वतःच्या ज्या काही आवडी आहेत ना, कोणत्याही असू द्यात. आता मला gardening ची आवड आहे म्हणून मी गार्डनशी संबंधित काही ना काही करत असते, किंवा पेंटिंग भरपूर आवडते. सो मी असे प्लांटर्स थ्रू जे आहे म्हणजे अशा <laughs> वेगवेगळ्या बॉटल्स काय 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 त्यांना माझा कॅनव्हास बनवते, त्यावर पेंटिंग करत राहते. अशा माझ्या आवडीनिवडी जपत असते. मग तुम्हाला वाचनाची आवड असेल, 10 मिनटं काढा रोजची, 4-5च पेजेस वाचा. तुम्हाला गायनाची आवड असेल, एखादा गाण्याचा क्लास लावा. नसेल शक्य तर आजकाल बरेच ॲप आहेत बरं का, त्यामध्ये म्युझिक असतं आणि फक्त आपल्याला मस्त गाणं वगैरे म्हणता येतं त्यानुसार. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. पुस्तकं नसतील अवेलेबल तर ऑनलाईन बुक्स, ऑडिओ बुक्स आहेत, भरपूर गोष्टी आहेत. तुम्ही म्हणजे ठरवलं ना स्वतःला वेळ द्यायचा तर तुम्ही कसाही देऊ शकता. आणि म्हणजे म्हणून मी म्हणते मी करू शकते ना तर तुम्हीही करू शकता. बरं चला आता बघा मी किती छान असं कंपोस्ट बनवलेलं आहे. आता मी हे सर्व प्लांट्सला देऊन देते. हे कंपोस्ट तुम्ही तुळसला पण देऊ शकता बरं का. तुळसही खूप छान म्हणजे ग्रोथ होते तिची. बघा माझी तुळस किती मस्त झालेली आहे.
simla mirch माझा पिहू का खात नाही माहीत आहे का? त्याचं म्हणणं असतं सिंचनला simla mirch आवडत नाही म्हणून मी पण simla mirch खाणार नाही. पण चला आज कसा खात नाही ते पाहतेच. आज मी मस्त भरलेली simla mirch बनवणार आहे. त्यासाठी बघा मस्त छोटे छोटे simla mirch मी घेतल्यात, त्यांची देठं काढलीत आणि आतले सर्व बिया वगैरे काढून घेतलीत. आता बनवायचा आहे मसाला. सो त्या अगदीच इझी आहे बरं का. 2 चमच मी तिळाचं कूट, 2 चमच शेंगदाण्याचं कूट आणि 2 चमच जे आहे मी आपलं खोबऱ्याचं कूट घेतलं. त्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या, 3-4 अद्रकचे छोटे छोटे तुकडे, त्यानंतर हळद, तिखट, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि थोडंसं जे आहे चाट मसालाही घातला आणि भरपूर कोथिंबीर घालून अशा प्रकारे जे आहे हे वाटण दरदरीत दळून घेतलं. त्यामध्ये पुन्हा जे आहे थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि त्यानंतर मस्त हे एकजीव केलं आणि मिरच्यांमध्ये मस्त ठाचून ठाचून भरलं. आणि आता काय तर आपल्याला द्यायची आहे फोडणी. त्यासाठी कढईमध्ये मस्त तेल तापू दिलं, त्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी तडतडलं की जिरं टाकलं आणि त्यामध्ये ह्या simla mirch मस्त जे आहे कमी फ्लेमवर भाजून घेतल्या आणि फक्त आणि फक्त 10 मिनिटात आपल्या भरलेल्या simla mirch अशा प्रकारे तयार झाल्यात. यातली एक आरोहीच्या पोटात गेलीसुद्धा, त्यामुळे आता इथे 3च आहेत. चला ह्या सर्व संपण्याआधी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आज सण आहे म्हटल्यावर पुऱ्या भजे ह्या होणारच. सो बघा पुऱ्या बनवल्या तिथे आणि पुऱ्या बनवताना मी काय करत असते, आधी सर्व पुऱ्यांना अशा लाटून घेत असते. त्यानंतर तेल गरम झालं की पटपट पटपट तळायचे. तेल छान गरम झालं की गॅस बंद करूनही भरपूर पोळ्या तळल्या जातात बरं का. म्हणजे मी तरी अशीच करते, त्यामुळे गॅसही वाचतो आणि तेलही वाचते. आणि हा चांगला टेस्टेड फॉर्म्युला आहे बरं का. हाच फॉर्म्युला यूज करून मंगलयान आपलं पोचलं होतं माहीत आहे ना मंगळावर, तेही पहिल्या प्रयत्नामध्ये. सो चला असं छोट्या छोट्या गोष्टीतून जे आहे भरपूर बचत करूयात आणि या छान छान गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि सोबत सोबत जे आहे मला छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, टाटा.